नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादा यांनी दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडला आणि राज्यातल्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनींना लाडकी बहीण योजना दिली. लाडकी बहिणीबरोबरच पिंक रिक्षा योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल, बचत गटांना दिलेला वाढीव अनुदान असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून महिला भगिनी आर्थिक साक्षर झाले आणि आता त्यांच्या खात्यामध्ये स्वतःचे पैसे आहेत, खातं स्वतःच्या नावाने आहे. त्याच्यामुळे उद्योग व्यवसाय सुरू करत कुटुंबाला हातभार लावून महिला भगिनी या आर्थिक उन्नतीकडे प्रगती करत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण भत्ता असेल, युवकांना रोजगार निर्मिती असेल, शेतकऱ्यांची वीज माफी असेल, एक ना अनेक योजना या महायुती सरकारने सुरू केल्या आणि प्रत्यक्षात आणल्या देखील. 5 यशस्वी हप्ते या महायुती सरकारने आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये दिले. पण याच बहिणींना हे हप्ते मिळू नये, त्यांच्यापर्यंत योजना पोहोचू नये म्हणून महाविकास आघाडी सातत्याने प्रयत्न करत होती. एनकेन प्रकारे प्रयत्न करून झाल्यावरती महाविकास आघाडीची लोक ही हायकोर्टात गेली, जेणेकरून ही योजना बंद पडावी आणि या महिला भगिनींना पैसे मिळू नयेत. म्हणून महाराष्ट्रातल्या 2 कोटी 40 लाख महिला भगिनींना मला विनंती करायची, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला विरोध केलाय त्यांना त्यांना आपला विरोध या मतदानाच्या माध्यमातून दर्शवायचा आहे. कारण महाविकास आघाडीने सांगितले, आम्ही सत्तेत आलो तर सगळ्या योजना बंद करू, त्याच्यामुळे तुमच्या खात्यामध्ये जे पैसे मिळतात ते बंद होतील. पण या उलट महायुती सरकार हे लाडक्या भावांचं सरकार तुमच्या बरोबर आहे, या लाडक्या बहिणींच्या सोबत. म्हणून एकनाथजी शिंदे साहेब यांचे उमेदवार हे धनुष्यबाणावरती महाराष्ट्रामध्ये उभे आहेत, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे उमेदवार हे कमळाच्या चिन्हावरती आणि राज्याचे उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री आदरणीय अजितदादांचे उमेदवार हे घड्याळाच्या चिन्हावरती आहेत. म्हणून या तिन्ही भावांनी जे उमेदवार दिले त्यांना प्रचंड मतदान करा आणि हे महायुतीचं सरकार राज्यामध्ये दिमागामध्ये घेऊन या, जेणेकरून आपल्या लाडक्या बहिणीचा 1,500चा जो हप्ता आहे तो 2100 रुपये होणार आहे आणि त्याच्यासाठी आपलं मतदान लाख मोलाचं आणि मोलाचं आहेच. पण.